नागरिकांचा, महिला, पुरुष, लहान मुलं यांचा स्पष्ट या गावामध्ये विरोध आहे. आणि आपण आता हे जे आपल्याला माझ्याबरोबर हे पॉम्पलेट दिसत आहेत, हे कोळम खुर्द या गावामधल्या आणि हे जे गावकरी आहेत, हे गावकऱ्यांनी विरोध या ठिकाणी दर्शवलेला आहे, ग्रामसभेतून विरोध दर्शवलेला आहे. तर मला या ठिकाणी एस एल नाईन चॅनलवरती आपल्याला फुटेज दाखवायचे आहेत की गावकऱ्यांचा काय विरोध आहे आणि जो कोण खैरनार व्यक्ती आहे, खैरनार व्यक्ती ना, जो खैरनार जो आहे व्यक्ती, त्यांनी कसं ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांना, ग्रामपंचायतच्या सदस्यांना काही चेरीमेरी देऊन काही परवानग्या मिळवलेल्या होत्या आणि त्या परवानग्या या ग्रामस्थांनी हाणून पाडल्या आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. मला एक सांगा, तुमचं नाव काय?
विनायक घेऊन देव.
हा काय प्रकार आहे नेमका?
हा प्रकार म्हणजे असं का खैरनार व्यक्तीनं आमच्या इथं जमीन विकत घेतली. आता जमीन विकत घ्यायचा, हे करायचा, शेती करायचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्याच्याबद्दल काही नव्हतं. पण आता मी जेव्हा एक पंधरा दिवसापूर्वी गावाला आलो त्यावेळेस मला कळलं का त्यांनी ग्राम पंचायतमधून मासिक ठराव करून परवानगी घेतलेली खडी क्रशर टाकण्यासाठी. तर मला एक म्हणतंय का अशा पद्धतीचा ठराव हा ग्रामसभेत होत नसतो, तर हे लोकांना विचारलं जातं. त्या व्यक्तीने पहिल्यांदा लोकांमध्ये यायला पाहिजे होतं, लोकांना सांगायला पाहिजे होतं, लोकांचं काय म्हणणं ते ऐकून घ्यायला पाहिजे होतं, नंतर पुढची हे करायला पाहिजे होती. परंतु ते न करता सर्व लोकांना अंधारात ठेवून गपचूपमध्ये, एकदम गपचूपमध्ये ग्रामपंचायतमधून ठराव मिळवला, मासिक मिटिंगचा ठराव मिळवला आणि त्यावरती जो सूचक म्हणून आहे चेतन ज्ञानेश्वर कदम, त्या व्यक्तीनं तिथं विरोध केलेला आहे आणि त्या व्यक्तीचं नाव हे सूचक म्हणून टाकलेलं आहे. म्हणजे पाहिलं का कशा पद्धतीचं हे केलं, म्हणजे हे लोकांची कशा पद्धती क्रोनॉलॉजी राहते हे सांगायचं काय सूचक म्हणून टाकलेलं आहे. आणि तो ठराव केला आणि अशा पेपरला जाहिरात दिली, कारण आता कोणी पेपर तर सोशल मीडिया कोणी पेपर येत पण नाही. आणि त्या पुण्यनगरीला पुण्यनगरी पेपर तर कुठलाच पेपर येत नाही आणि खेड्यात कुठला पेपर येतो. आणि तीन दिवसाची मुदत दिली. त्याच्यानंतर आमच्या त्या गावकऱ्यांना समाजानंतर मग मी तिथं अर्ज दिले, प्रत्येकाच्या हरकत अर्ज दिले. हरकत अर्जानंतर ग्रामसेवकांना तो ठराव रद्द झाल्याची नोटीस दिली.
मला एक सांगा की हा जो खैरनार आहे या व्यक्तीने काही ग्रामसेवकाला काही लाच वगैरे काही दिलाय का?
नाही, याचा माझ्याकडे काही पुरावा नाही, परंतु असं जर अंधारात काम झालं आलं झालं असेल तर त्याच्या त्याचा वास मला नक्की येतोय. जर असा अंधारात जर समजा लोकांना ठेवून हा त्या व्यक्तीने छाती काढून जर ताकाला जायचं असेल तर गाडगं लपू नये मला वाटतं. हे हे गाडगं आहे आणि मला ताक पाहिजे असं म्हटलं पाहिजे काय? त्यांनी स्वतः यायला पाहिजे. लोकांमध्ये मी खडी क्रशर टाकतोय आणि लोकांचं काय म्हणणं ते ऐकून घेतो, नंतर पुढचं काय करतो. मी हिरो समजून घ्यायचा होता किंवा लोकांनी काय करतं केलं असतं. परंतु हे जेव्हा अशा पद्धतीचे घडलंय, जे घडलेलं आहे मासिक ठराव गपचूपमध्ये जो सूचक आहे तो म्हणतो का मी विरोध केला होता, तर याच्यावर एक निष्प एक निष्पन्न म्हणण्यापेक्षा त्या निष्पन्नावर येत नाही, परंतु मी एक शंका नक्की उपस्थित करेल का काहीतरी काहीतरी नक्की हे झालेलंच असेल तर
लवकर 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 लवकर.
म्हणजे म्हणजे पैशाची काहीतरी देवाणघेवाण ग्रामपंचायत खुद्द या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये झालेल्या आहेत.
त्याचा
आपण जो सूचक आहे त्या सूचककडे जाणार आहे. मला एक सांगा, तुम्ही त्या ठरावावरती सही केली होती, का सही केली होती?
सही नाही केलेली, सही नाही केलेली
सर त्यांना सही नाही केली सर, मी सही नाही केली होती. फक्त त्यांनी सांगितलं होतं आपल्याला हे करायचं म्हणे, तर त्यांना मी नाही बोलत होतो त्यांना मी मिटिंगमध्ये का आपल्याला करायचं नाही खडी काम आपल्या कोळम खुर्दामध्ये.
नाही. बर, मग मग तुम्ही
मग त्यांनी परस्पर त्यांनी मला ते नाव टाकून दिलं. मग मग न हो न विचारता.
तुम्हाला नाही विचारता नाव टाकलं. बर, मग तुम्ही प्रशासनाकडे याची चौकशी कोणाकडे अर्ज केला?
नंतर मग मी अर्ज केला अर्ज केला नंतर नंतर बीडीओ साहेबांकडे अर्ज केला.
व्हिडिओ काय बोलले?
बीडीओ आता अर्ज केलेला आहे आम्ही, आता ती नोटीस येईल मग बीडीओ साहेबांची.
कधी तुम्ही व्हिडिओकडे अर्ज केला?
केलं. अर्जाची पोच आहे ना तीस तारखेला, तीस एकतीस.
सोमवारी केलेला अर्ज, तीस तारखेला अर्ज केला.
यांनी व्हिडिओकडे तक्रार केलेली आहे आणि त्या अर्जाचं अजून उत्तर मिळालं का?
त्यांनी नाही भेटला.
अजून आपल्या बरोबर काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय ताई, तुझं नाव काय?
माझं नाव दिव्या श्रीकांत पिसाळ.
आता हे तुम्ही हे जे बॅनर घेऊन तुमच्या हातामध्ये आहेत आणि ह्या खडी सेंटरला तुम्ही विरोध करतात, का विरोध करतात?
ए सह्या पाहिजे जरा, सह्या करा बरं का.
आमचा विरोध याच्यासाठी आहे की आमचा विरोध व्यवसायासाठी नाही, पण या व्यवसायामुळे जनजीवन विस्कळीत होणार आहेत. नैसर्गिक पर्यावरणाला त्याचबरोबर वनाला हानी पोचणार आहे. त्याचबरोबर मानवी जीवांवरही खूप मोठी याची हानी होणार आहे. मानवांवर किंवा प्राण्यांवर याचे रोग होणार आहेत, म्हणजे स्किनचे रोग असतील किंवा फुफ्फुसाचे, श्वसनाचे त्रास, विविध त्रास हो होणार आहेत म्हाताऱ्या माणसांना,
तीन आता तीन आता.
तुमने आज बहुत बड़ी गलती कर दी है.
लहान मुलांना किंवा सर्वांना, एकंदरीत सर्वांनाच त्रास होणार आहे.
ये बार बार आप लोग लेने की जरूरत नहीं थी ना अभी ये फालतू में.
त्यामुळे नैसर्गिक संतुलन विस्कळीत होणार आहे, त्यामुळे आमचा याला विरोध आहे.
ए अरे जाऊ नका ना, थांबा जरा, थांबा.
त्यांचा त्यामुळे विरोध आहे. ताई, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
अरे जाऊ नका ना बाबा, इथं काय चाललंय, जीवन मरणाचं चाललंय ना.
आमचे गाव हे कोळम खुर्द हे सुंदर गाव आहे खूप आणि या खडी क्रेशर ह्या व्यवसायामुळे आमचे लहान लहान मुलांचे आणि वयोवृद्ध माणसांचे जनजीवन विस्कळीत होणार आहे आणि प्राण्यांवर पण त्याचा परि दुष्परिणाम हे होणार आहे.
हाँ, किसके पास है? इकडे पहा माझ्याकडे ताई तुम्ही.
त्यामुळे.
प्राण्यांवरती, मुलांवरती दुष्परिणाम यावरती होणार आहेत. आणि जो जो हा कोण जो खैरनार खडी सेंटरचा जो कोणी मालक आहे त्या मालकाला या गावामध्ये शंभर टक्के नाही तर दोनशे एक टक्के ग्रामस्थांनी विरोध केलेला आहे. S L nine Marathi news, Sharad Lokare Patil, Kolam Khurd.